नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरातील शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये जिल्हा चिकित्सक संजय पेरके यांची उपजिल्हा रुग्णालयास धावती भेट संपन्न. या प्रसंगी हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी संजय पेरके यांची भेट घेत रुग्णालयातील असुविधांची माहिती देत शहरातील नागरिकांना कराव्या लागत असलेल्या समस्यांवर उपाययोजना करण्यात याव्या अशी विनंती करत रुग्णालयात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या तुटवड्यावरही माहिती देत लवकरात लवकर नवीन पदभरती करण्यात यावी व नागरिकांच्या समस्या सोडवण्यात याव्या याकडेही लक्ष केंद्रित करून दिले.
डोळ्याच्या आणि आपल्या हाडाच्या डॉक्टरांच्या बोर्ड आहे ते त्याची कमतरता आहे आपल्याला गावामध्ये.
या प्रसंगी हिमायतनगर शहरातील प्रतिष्ठित नागरिक अनवर खान साहब, माजी नगरसेवक इरफानभाई, राष्ट्रवादी काँग्रेस, जफर लाला, सादिक भाई, अखिल भाई व पत्रकार बांधव, ज्यामध्ये वरिष्ठ पत्रकार मन्नानभाई, हसन मौलाना, धोंडोपंत बनसोडे, मनोज पाटील, संदीप कोमावार आदी पत्रकार बांधव आणि वैद्यकीय अधिकारी व हिमायतनगर शहरातील नागरिक उपस्थित होते.
आणखी काही पदं मंजूर झाली, ती भरती झाली की ती सुरू होतात, काय अडचण नाही, ते सुरू करू. पण कसं आहे की ते आमच्याकडे हे 5 बोर्ड चालवण्यासाठी ना आम्ही इधरचे इकडचे तिकडं तिकडचे इकडे करत पाठवतो. त्यांना आणखीन 3 तालुके दिले की मग तेही करत नाहीत, ते सगळं सोडून देतात. इधर है पण अगर यहाँ इथले भरती झाले की आपलं सुरू होऊन जातं बोर्ड, बोर्डची काय अडचण नाही. ठीक आहे, पण ते पदभरती व्हायला पाहिजे. त्यासाठी तुमचे जे तुम्ही म्हणालात ना द्या, आम्ही पण पाठवतो. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही हे नको सर, आमचं काम चांगलं आहे. आचारसंहिता हे बघा ते ठीक है, ठीक है, उसमें बदली में
इथे कमी आहे, 12-13 स्टाफ आहे, दोन तीन तीन माणसं बाया काम करायला ते त्यांनाही त्रास आहे मॅडम.
नहीं नहीं साहब, इनकी बदलियां जिसके होए वाले होंगे तो उनको छोड़ो, हमारा हरकत नहीं, मगर दूसरा रिलीवर आएगा छोड़ो मत, बस।
आएंगे शायद से लोग. आना चाहिए, आना चाहिए, आना चाहिए, अपन करेंगे कोशिश. और वो भरने के लिए भी अपन ने भेजा है, अपन फॉलो भी लेंगे उसका अपन.
हा भरा म्हणजे यांनाही त्रास आहे, यांना कसं आहे दोन तीन मॅडम काम करायला आहे.
नहीं नहीं, बराबर है ना, करेंगे अपन भरने.
एक सिस्टर कसं काम करायचं?
उपजिल्हा
8-8 24-24 तास व्हायला ना सर.
नाही, उपजिल्ह्याला आपल्याला काही बिंदू नियमावली तर काही वाढले असेल ना जागा, असं काही
नाही नाही, एवढेच आहेत, तेवढेच आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा या बदल्या आमच्या हातात असल्या तर आम्ही तेव्हाच भरल्या असत्या, आमच्या हातात नाही आहेत त्या
वाढीव असं का?
नाही
तर हे
बदल्या.
आमदार साहेबाला सुद्धा बोलले.
नहीं, ये ऊपर आए, ये उप जिला रुग्णालय हो रहा, ये हो रहा, तो इसके स्टाफ वो बढ़ेंगे ना सर.
हेडवर्क केव्हा करणार आहे सर? उसका स्टाफ जो है ना वो राज्य स्तर से भरने वाला, ऊपर से मुंबई से भरने वाला, हमारे तरफ से नहीं भरने वाला.
तो आपके तरफ से ये तो भेज सकते हैं ना साहब, फॉलो अप ले सकते हैं।
अपन तो फॉलोअप तो है ही ना, पीछे लग के आपका है, कंधार का है, वाड़ी का है, जो जो हॉस्पिटल बड़े हुए है ना तो उसका
काय रायटिंगमध्ये द्या म्हणले तर आम्ही सर रायटिंगमध्ये आमदार साहेब सुद्धा
हाँ, लेटर भी
नाही नाही, ठीक आहे, द्या
बोलले आमदार साहेब.
ला के देते, आमदार साहब को बोलने लगाते हम.
ना तुम्ही. नाही नाही, तुम्ही द्या ना, उलट तर चांगलंच आहे ना. आम्हाला मागणी आहे म्हणून आम्हाला ते पण जोडून तुमच्यासोबत तुमच्याकडनं मागणी असते ते आम्हाला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट आहे, तुम्ही
हो ना, नाही
ठीक है सर.
द्याल, तुम्ही द्या जाधव साहेबांकडे द्या, ते माझ्याकडे पाठवतील.
त्याशी खासदार साहेबाला सुद्धा बोलले, साहेब तुम्हाला बोलतो म्हणले होते.
आम्ही खासदार साहेबाच्या आणि आमदार साहेबाच्या दोन्ही देऊ शकतो.
आम्ही दोन्ही ते नाही, खासदार साहेब त्यांचं त्यांचं स्वतःचा फॉलोअपच आहे, पण एक आपल्या
म्हणजे
नाही
लोकांमधनं मागणी आहे, एक पत्र येऊ द्या ना आमच्याकडे पण. आम्हालाही म्हणता येते की बाबा मला बघा इकडे मागणी आहे आणि आम्हाला पाठवायचं म्हणून.
आम्ही त्या दिवशी आम्ही खासदार साहेबाशी गेले होते, ते म्हणले मी स्वतः बोललो म्हणले होते.
ठीक आहे.
मनाने एक मॅटर बनाव दे देंगे साहब.
नाही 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 साहेब तिथे स्वतः जाऊन खासदार साहेब भेटले आणि आमदार साहेब पण स्वतः भेटले तिथे आमच्या ऑफिसमध्ये वरती जाऊन की भराल पद म्हणून, त्यांचं फॉलोअप आहे.
हां हो ना,
पण तुमच्याकडे एक पत्र येऊ द्या, आम्ही ते पत्र जोडून की बाबा याच्याकडे मागणी आहे, आम्हाला अत्यंत गरजेची आहे म्हणून आम्ही ते पण पाठवणार.
ठीक आहे, ठीक, ओके सर, ठीक आहे.
नहीं नहीं, विषय साहब ये है कि यहाँ पे पहले तो स्टाफ कम है, इसलिए यहाँ के जो जिनके बदलियाँ होने वाले हैं तो उनको दूसरा स्टाफ आहिस्ता से लो.
काय नाही सर, तुम्ही आले म्हणून भेटायला आले.
नहीं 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 छोड़ रहे ना अपन, नहीं छोड़ रहे.
हाँ, उनको बिल्कुल छोड़ना नहीं उनको, वो तो यूँ स्टाफ ही नहीं है.
पहिले रिक्त आहे एक पहिले जागा रिक्त आहे आणि नांदेडपासून
नाही नाही, सफवान कोण आहे? सफवान कोणीतरी फोन आला होता मला.
सकवा
सफवान बीजेपी के.
नाही, ठीक आहे, आमदार साहेबांचाही बोलला होता. ठीक आहे, नाही नाही सोडणार आता, लिहिलेलं आहे.
हाँ, वो एक है साहब.
तो विषय झाला त्यांनी.
और दूसरी बात, ये इधर का एक गेट बंद रह रहा हमेशा, वो गेट खोलने लगा इधर से एकदम.
आणि नहीं नहीं, वो भी हो गया कि बाजार भी उठाना पड़ेगा ना अपने को.
हाँ
बाजार
बाजार उठाने का
नहीं, बाजार तो 8 दिन में एक बार रहेगा सर.
भी दूसरी जगह नहीं, दूसरी जगह शिफ्ट करना पड़ेगा. नहीं नहीं, उसको भी ना कि एटलीस्ट मेरे को ना एक रास्ता ये साइड से तो दो, ये साइड से दो, नहीं तो
हाँ
ना, पीछे का गेट क्यों नहीं खोल रही है?
सामने से रोड है. हाँ
पीछे गेट है ना इसका।
नहीं, ये गेट खोलो, पीछे का गेट खोलो तो इधर से जाने आता.
है रास्ता
अरे बाजार के गेट खोलता है.
बंद है. गेट बंद है ना.
बाजार के दिन पीछे का गेट खोलना
प्रोसीजर में पहले गेट पीछे का था.
पीछे गेट नहीं रहता.
या बाजूला गेट आहे सर त्याचं.
हाँ
तर ते गोष्ट सर त्याच्यामध्ये सर ते संध्याकाळी आहे ना सर, सर्व ते सामान त्याचे गाडे कडे
नाही नाही, म्हणजे बाजाराच्या दिवशी तुम्हाला ते गेट उघडता येतं का?
दररोज उघडतात.
आता रोज खुला रखने आता.
सर ते रोड सर ते तर ते बाजारचे लोक असतात सर, ते त्याचे पूर्ण भाजीपाला त्याचे गाडे घोडे सर भरून भरून सर पूर्ण दवाखान्यामध्ये पूर्ण.
बाजार
इकडला गेट नाही
इथला
मागडचं म्हणाले.
म्हणा, हे गेट म्हणा गेले आम्ही, मागं गेट आहे
बूथ पे भी ये
मागच्या गेटमध्ये
बिल्डिंगच्या मागे.
इधर से गेट नहीं,
आम्हाला कसं सेफ्टी राहत नाही ना दवाखान्यात सर.
कोणतं सेफ्टीच आहे हो, तुम्ही सेफ्टी म्हणाले, मागे गेट आहे.
सेफ्टी का है उधर का गेट कौन
ठीक आहे ठीक आहे, देख देख.
आणि सर
सा?
हा कोण काऊन बंद केलं?
प्रश्न आहे सर, 2 कोटी रुपये आलेले आहे सर रिपेअरिंगला.
रिपेअरिंगसाठी आलेलं आहे, रिपेअरिंग झालीच नाही ना.
2,45,66,000 रुपये आलेले आहे. फक्त यांना कलर मारून सोडून गेला. हे कसं काय सर?
रिपेअरिंग झालीच नाही त्याची.
फक्त रिपेअरिंग कोट झाली आम्हाला, हे दाखवा.
नाही नाही, इथं बाजार बदल आहे की नाही? मागाला गेट तुम्ही खोला, तुम्ही पहा मागाला गेट. पळशीकर बंद केलं. पळशीकर कोण आहे इथला? कोणी अधिकारी आहे?
अधिकारी मालक आहे.
कोण आहे मग?
गुत्तेदार आहे
मग त्यानं का बंद करू शकतो गेट?
आणि गुत्तेदार
ते सेक्रेटरी आता बोलवलं सर आपण, इंजिनियरला बोलवलं तुम्हाला.
काय तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठलाही गेट बंद करायला, कुठलाही चालू करायला
नाही, पण आहे कुठे गेट? कुठे
इथे एकदा गेट पाहून घ्या सर तुम्ही, एकदा गेट पाहून घ्या.
बाहर निकलते बाजार रहो के कुछ भी रहो.
किनवट नांदेड रोडवर गाडी निघते. आपण गेट बायपास सोडले होते इकडचं एमआयडीसी मध्ये.
किनवट नांदेड रोडला निघाला, किनवट रोडला निघते, एकदम जवळच आहे ते.
इथं काय झालं तर
उघडता येत नाही गेट?
आणि नगरपंचायतवाले रोड बी करून दिले आपल्याला गॅससाठी,
नाही, पहिल्यापासून बंद आहे
गेट कुठे आहे?
बंद करून टाकले सर.
हां
बंद करून टाकलं सर. त्याच्या अपोजिटला गेट होतं सर आपलं.
हा, मोठा
हां, पण कंपाऊंड वॉल दिसली मला, गेट तर कुठे दिसलं नाही मला आता.
गेट काढून टाकलं सर.
आहे साहेब, उधर गेट है, उधर को रोड है अटैच है इसी जाने
गेट आहे, रोड आहे. हा,
एक बार लेक बताएंगे सबको वहाँ, एक बार सब लेक बताएंगे एक बार.
किनवट तुम्ही स्वतः बघा ना सर. किनवट रोडला अटॅच होतं सर.
नाही नाही, अरे ते जातात कशा रे, तुम्ही बंद ठेवलं तर?
हे बघा तुम्ही
हा
गेट बंद केल्यानंतर वरून उड्या मारतात.
नाही हो सर, तुम्ही निगेटिव्ह बोलू नका. कोणतं बी येतात म्हणजे तो दवाखान्याचे स्टाफ काय
हा हा,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बघू बघू.
करायला काय बोलायला सर तुम्ही?
और सर दूसरी एक ये मांगनी है कि यहाँ पे सर वो जो पोलियो के डोज पिलाते हैं ना शुक्रवार को,
तुम्ही असले कोणती गोष्ट निगेटिव्ह बोलायला ठीक आहे.
एक ही दिन पिला रहे.
तो एक ही टेबल रह रहा और इतना रश रहता सर, कितने भी 1 बजे तक भी जो पिलाने वाले उन्हें पिला रहे बराबर कर रहे,
सुबह में 9 बजे आए तो 1:30 बजे नंबर लग रहा.
तुम्ही कोण आहे?
मगर एक टेबल और बढ़ाओ सर. मैं आमदार साहब के सामने भी
हाँ
कोण आहे तुम्ही?
आपको बोला था उस दिन.
एक टेबल एक्सेस करो.
मेश्राम सर इकडे
बोलायची मला
तसं कशाला बोलायचं?
हाँ,
जबाबदार व्यक्ती म्हणून विषय
त्यांना काय करायचं मला
लोक जर एवढी गर्दी असेल तर
त्यांना काय करायचं हो? ते स्टाफ आहे अधिकारी होते,
MS बोलतात ना, MS आहेत ना.
माणसं वाढवावी लागतील.
त्यांच्यावर कुठे आहेत?
हाँ, बहुत इन्हों मेहनत कर रहे सब बहुत, मगर एक ही आदमी है,
दोन स्टाफ, दोन स्टाफ वाढवा ना.
एक ही आदमी है.
स्टाफ बढ़ाओ ना, एक
असेल ना तुम्हाला यांच्यावर कुठे आहेत का मग?
हां, अरे पण
सुबह में 9 बजे आए तो 1:30 बजे नंबर लग रहा.
आम्ही कुठले आहोत?
पत्र पेमेंटसाठी एकच आहे सर
हाँ,
नालायकपणाच्या गोष्टी करायची काही बी.
आपल्यामध्ये पर सेशनचं, पर सेशनचे पत्र
काय पर सेशन आपलं रुटीन स्टाफ बसवलं, काय अडचण आहे?
हो, तर आम्ही इथले रहिवासी.
इकडे हे करत, हे पण करेल एका सेशनला शुक्रवारी काय अडचण आहे तुम्हाला?
बहुत रश रहता साहब शुक्रवार को.
9 बजे आए तो साहब, 1:30 बजे नंबर लग रहा.
अगर तीनों आप गए कल शुक्रवार, परसों दिन है साहब, दूसरा नहीं बैठा है तो आपको फोन करेंगे.
नहीं नहीं करेंगे करेंगे वो.